मित्रांनो, कापूस उत्पादन वाढीसाठी आपल्याला बोंडाचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं आणि खास करून एकसारखी बोंड जर असतील झाडाला तर मात्र आपल्याला आपलं जे टनेज आहे किंवा जे क्विंटल आपण उत्पादन म्हणतो तर हे उत्पादन वाढीसाठी आपल्याला बोंडाचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासोबत बोंडाचं एक साईज होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं जितकं महत्त्वाचं आपल्याला कापूस पीक वाढवणं असतं. आणि याचंच उदाहरण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर उत्पादन वाढीसाठी किंवा जे आपल्याला वजन पाहिजे ते वजन घेण्यासाठी आपल्याला एक साईज बोंड मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथं मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. एक, दोन, तीन आणि हे चार. आता चारच्या नंतर हा पाचवा जर पाहिला तर हा फुगतोय, म्हणजे हा सुद्धा अजून फुगतोय आणि याची साईज थोडीशी कमी आहे. पण या तीनची साईज जर पाहिली तर एक समान आहे. याच तीनसारखी वरच्या दोनची साईज आहे, याच सारखी परत इथल्या फांदीच्या सुद्धा बोंडाची एक साईज आहे. इथेही सुद्धा तीच परिस्थिती आहे. आता खालून जर विचार केला तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे नवव्या आणि दहाव्या फांदीला सुद्धा एक साईजचंच बोंड आहे, जे की आपल्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फांदीला बोंड आहे. आणि सगळीकडं तीच परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस उत्पादन वाढवायचं असतं अक्षरशः त्यावेळेस आपल्याला एक एक बोंड खूप महत्त्वाचा ठरतो. कारण एक बोंड जर आपला सहा ग्रॅम जर भरला तर तुम्ही विचार करा आपल्याला आपल्या कपाशीमध्ये जवळजवळ साडेतीन लाख बोंड अगदी आरामात लागलेले असतात. साडेतीन लाख म्हणण्यापेक्षा त्याच्याहीपेक्षा जास्त, जर साधारण पाच हजार जर एकरी झाडं बसली तरी पन्नास बोंड म्हटले तरी हो साधारण तीन साडेतीन लाख बोंड आपले असतात. आणि तीन साडेतीन लाख बोंडामध्ये आपल्याला प्रत्येक बोंडाचं आपण जर नियोजन केलं तर त्याच्यामध्ये कमीत कमी साडेतीन लाख ग्रॅम कापूस आपण अगदी आरामात वाढवू शकतो, फक्त आणि फक्त बोंडाच्या साईजवरून. बाकी तुम्ही जे खत व्यवस्थापन करता ती गोष्ट तर वेगळीच आहे. म्हणजे साडेतीन लाख ग्रॅम जर आपलं वजन वाढत असेल, म्हणजे बोंडांचं वजन वाढत असेल तर विचार करा आपल्या कपाशीमध्ये कापूस किती वाढतो. तर याच्यामध्ये आपल्याला नियोजन कसं करायचं आहे, काय करायचं आहे याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की आपल्याला नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, खास करून आता तीन महिन्याच्या नंतर. तर मित्रांनो, तुम्ही जर खत व्यवस्थापन मी सांगितल्याप्रमाणे केलेलं असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त केलेलं असेल तर आपल्याला आणखी एक खत व्यवस्थापन करायचं आहे. तर ते काय आहे, तर सगळ्यात पहिलं पाणी नसेल म्हणजे पाऊस नसेल तर पाणी देऊन घ्या. त्याच पाण्यातून आपल्याला साधारण ॲमिनो ॲसिड असेल किंवा एन पी के बॅक्टेरिया असेल किंवा पोटॅशियम पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, तर तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. के एम बी जो आहे हा आपल्याला एक लिटर प्रति एकर घ्यायचा आहे. तुम्ही दोन लिटरसुद्धा घेऊ शकता. त्याचा जर बॅक्टेरिया काउंट कमी असेल तर दोन लिटर घ्या, हरकत नाही. मार्केटमध्ये साधारणतः पाचशे रुपयापर्यंत एक लिटर चांगल्या बॅक्टेरिया काउंटचा बॅक्टेरिया मिळून जातो. तर तो आपल्याला एक लिटर वापरायचा आहे. ॲमिनो ॲसिड एक लिटर वापरायचं आहे, साधारणतः कमीत कमी ऐंशी टक्के असलं पाहिजे.
याच्यासोबत जर तुमच्या झाडाची वाढ तुम्हाला असं वाटतंय की झाडाची पानं कुठं कुठं पिवळी दिसत आहेत, तर म्हणजे त्याला न्यूट्रिएंट्स तेवढं अपटेक होत नाही आहे, तर ह्युमिक ॲसिड किंवा मायकोरायझासुद्धा तुम्ही या कंडिशनमध्ये सुद्धा देऊ शकता. आता तुम्ही इकडे जर पाहिलं तर तुम्हाला पिवळं पानसुद्धा लवकर दिसणार नाही, कारण न्यूट्रिशन तेवढं झाडापर्यंत पोहोचतंय आणि तेवढं पोहोचवण्यासाठी आपण त्याला पोषणसुद्धा दिलेलं आहे. तर व्यवस्थितरित्या जर एन पी केचं डोस आपण दिलेले असेल, म्हणजे पहिले दोन जो डोस जर आपण दिले असेल तर तिसरा डोस हा करा. याच्यामुळे काय होईल की नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, यांची जी काही डिफिशियन्सी पडते किंवा यांना जे घटक पिकासाठी लागतो तो हा आपला एन पी के बॅक्टेरिया उपलब्ध करून देतो. म्हणजेच कधी कधी काय होतं की जमिनीमध्ये चुनखड असेल तर बरेचसे न्यूट्रिएंट्स काम करत नाहीत, फिक्सेशन व्यवस्थित होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एन पी के बॅक्टेरिया अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांनी शेंडे खुडलेले नाही आहेत आणि त्यांना खुडायचे नाही आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी टाबोली असेल किंवा चमत्कार असेल अशा याचा वापर करा पी जी आरचा. त्यासोबतच झिरो बावन्न चौतीसची फवारणीसुद्धा तुम्ही करून घ्या, कारण फक्त आपल्याला जमिनीतूनच नाही तर पानांच्याद्वारेसुद्धा आपल्याला काही न्यूट्रिएंट्स द्यावे लागतात. कारण झाड फक्त पानावरच काम करत नाही किंवा फक्त मुळावरच काम करत नाही, तर झाडाची पानंसुद्धा असतात. कारण ज्यावेळेस आपण नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम देतो तर तो मुळाद्वारे पानांपर्यंत आलेला असतो आणि ज्यावेळेस आपण स्प्रेमधून देतो तर तो डायरेक्टली पानातून आतमध्ये जातो. म्हणजेच आपल्याला दोन्हीही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर आता तुमचं पीक कसं आहे त्याच्यावर खूप जास्त डिपेंड आहे. मला जास्त खत व्यवस्थापन करण्याची गरज पडत नाही, कारण जमीन ही पूर्णपणे बागायती आहे आणि मी दोन्ही पद्धतीने करतो. म्हणजे रासायनिकमध्ये पण कपाशीला देतो, त्यासोबत जैविकमध्ये पण देतो. रासायनिक फवारण्या कमी ठेवतो, त्यासोबत आपल्या नैसर्गिक काही खतांचे जे आहेत तर ते जास्त ठेवतो. म्हणजे परिणामी आपलं बजेट एक व्यवस्थित राहतं, बजेट जास्त पुढं जात नाही, फवारण्यासुद्धा जास्त लागत नाहीत आणि जर विचार केला उत्पन्नाचा तर उत्पन्नसुद्धा चांगल्या प्रमाणात निघतं. तर फक्त एक साईजसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर साधारणतः एकशे वीस दिवसापर्यंत नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हा आपल्या झाडाला व्यवस्थित गेला पाहिजे याची काळजी घ्यायची आणि तो पोहोचवण्यासाठी आपल्याला एन पी के बॅक्टेरिया हा खूप महत्त्वाचा आहे. ॲमिनो ॲसिड का, तर ॲमिनो ॲसिडमध्ये एवढी क्षमता आहे की तुमचा प्लॉट जो आहे हा ट्रेसमध्ये तो जाऊ देणार नाही. प्लॉट स्ट्रेसमध्ये जर नाही गेला तर तुमचं झाड पूर्णपणे चांगल्या प्रमाणात हिरवं राहील, पातेगळ होणार नाही, पातेसुद्धा स्ट्रॉंग राहतील, बोंडसुद्धा स्ट्रॉंग राहतील आणि बोंड फुगवणीलासुद्धा त्याचा फायदा होईल. तर एकंदरीत हे नियोजन तुम्हाला एका डोसमध्ये करायचं आहे, तर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळत असेल त्यावेळेस तुम्ही ते करून घ्या. ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये ओलावा असेल त्यांनी डायरेक्टली पंप भरून ड्रिंचिंग जरी केली तरी हरकत नाही, तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. ज्यांच्याकडं ठिबक आहे त्यांनी ठिबकद्वारे करू शकता, ज्यांच्याकडं ठिबक नाही आहे, पाऊस पण नाही आहे, त्यांनी पाणी देऊन पाण्यात सोडायचं आहे किंवा अगोदर पूर्ण ओली करून घ्या आणि त्याच्यानंतर ड्रिंचिंग करा. पण लक्षात ठेवा, हे करणं खूप गरजेचं आहे, कारण मी तुम्हाला कोणतंही झाड दाखवू शकतो, असं काही नाही आहे की फक्त कडीच्याच झाडाला तसं आहे. कारण शेतकऱ्यांचा तो खूप मोठा गैरसमज होतो की बा साईडचे वेगळे आणि आतमधले वेगळे. तर तुम्हाला एक सर्वसाधारण झाड मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो ज्याची वाढ खूप कमी आहे. तर हे पहा, <clears throat> ही पहिली फांदी आहे. पहिल्या फांदीचं बोंड जे आहे साधारण दोन बोट आहे, दोन बोट, दोन बोट. इकडं सुद्धा तीच परिस्थिती. ही चौथी फांदी, चौथी पाचवी फांदी, हिचंसुद्धा तेवढंच आहे. इथं जरी पाहिलं तरी तेवढंच आहे. त्यानंतर ही सहावी सातवी फांदी, इथंसुद्धा बोंड तेवढंच आहे. आठवी नववी फांदी बोंड तेवढंच आहे. आणि बाकीच्या अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तर या फांद्या अजून वाढ बाकीच्या आहेत. म्हणजे तुम्ही कोणतं जरी झाड घेतलं तरी बोंड साईज मात्र एकच आली पाहिजे आणि एकच करता आली पाहिजे. एवढं फक्त नियोजन तुम्ही करा. आत आत्तापर्यंत तुम्ही कोणतं नियोजन केलं आहे काही मा मला काही माहिती नाही आहे. तुम्ही जे नियो नियोजन केलं हे तुम्हालाच माहिती आहे, पण इथून पुढचं नियोजनसुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकतं. म्हणजे वजन तुम्हाला अजूनही मिळवता येऊ शकतं. एक डोस शेवटचा करा आणि आपल्या बोंडांची वाढ व्यवस्थित ठेवा. वातावरण बदललं तर वातावरण आपल्या हातात नाही मित्रांनो, पण आपण हा बदल करू शकतो आणि तो बदल आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळं हा बदल निश्चित करा आणि आपलं उत्पादन वाढवून घ्या. आणि हा प्रयोग तुम्ही सगळ्या शेतकरी करू शकता. म्हणजे हलकी माती, कोरडवाहू माती किंवा मध्यम माती, बागायती माती, पाणथळ जी जमीन आहे तर पाणथळ जमिनीमध्ये शक्यतो ट्रायकोडर्मा सुडोमोनास यांचं ड्रिंचिंग करून ठेवा. कारण जर पाऊस जास्त झाला तर ते पीक लवकर म्हणजे जास्त काळासाठी टिकणार नाही. त्यासोबत ॲमिनो ॲसिड असेल किंवा अमाइड अमाइन्स असेल किंवा प्रोटीन्स असेल तर याचा वापर जास्त करा. पाणी ज्या क्षेत्रामध्ये असतं त्या क्षेत्रामध्ये अमाइड अमाइन्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट हे जे आहे तर हे चांगलं काम करतात. पीक त्याच्यामध्ये लवकर जीव सोडत नाही, तग धरून राहतं आणि त्याला पाण्यामध्ये त्यांची रिॲक्शन जास्त होते. त्यामुळं कापूस पीक जे आहे लवकर मान टाकू देणार नाही. त्यामुळं हे खतं जर तुम्हाला मिळत असतील तर ते नक्की वापरा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी तुम्हाला कोणती अडचण येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट नक्की करा. त्यासोबतच साईज तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा, कारण मी जास्त लक्ष दिलेलं आहे. एकतर पहिली गोष्ट, झाड खूप वर गेलं नाही पाहिजे, झाडाला कमी अंतरावरच पेरे असले पाहिजे. याचं कारण तुम्ही पाहू शकता की झाड म्हणजे मी इथं सरीत उभा आहे आणि हे झाड आहे. सरीत उभा असताना सुद्धा माझ्या डोक्याच्याच खाली हे झाड आहे आणि याचे खोड जर तुम्हाला दाखवायला गेलो तर अगदी म्हणजे तीन तीन चार चार इंचापर्यंत याचे खोड झालेलं आहे. म्हणजे इतकी साईज त्याची बनलेली आहे. आता हे साधारण हे पडलेलं झाड आहे, अगदी छोटंसं झाड आहे, पण तरीसुद्धा याचं खोड जर पाहिलं तर माझ्या जवळजवळ दोन बोटा इतकं हे खोड आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे झाडाच्या खोडाची. म्हणजे उद्या कोणतंही वादळ आलं तर या झाडांना पाडू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण हाईट मेंटेन आहे, हाईट कमी आहे आणि फुटवे सगळ्यात जास्त आहेत. आणि झाडाला तुम्ही हलवलं जरी तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल की झाडामध्ये एवढी स्ट्रॉंग पॉवर आहे की झाड सहसा पडू शकणार नाही. हे पहा, झाड असं नाही आहे की झाड इथून वाकल्या जातं आहे किंवा इथून हलल्या जाते, झाड पूर्ण बुडापासूनच हलतंय. म्हणजे जर या झाडाला उपटून टाकायचं असेल तर एखादा जे सी बी आणूनच उपटून टाकावं लागेल, आपल्या हाताने तर उपटणार नाहीच, पण वादळ जरी आलं तरी वादळामध्ये सुद्धा हे पडणार नाही. म्हणजे सक्षम बनवा झाडाला, झाडाला जेवढी ताकद आपण देऊ तेवढंच ते आपल्याला उत्पादन पण देणार आहे. धन्यवाद.